नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 20 लाख रुपयाचे अर्थसहाय्य शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सविस्तरपणे पाहूया. राज्य अधिकारी आणि कर्मचारी तसेच निवृत्त अधिकारी संदर्भात वित्त विभागामार्फत दिनांक 11/9/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार शुद्ध पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की सन 25-26 करिता कार्यरत त्याचबरोबर निवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांच्या करिता वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमाछत्र योजनेच्या नूतनीकरण करिता वित्त विभागामार्फत दिनांक 18/7/25 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये विमाछत्र रक्कम 15 लाख रुपयाऐवजी 20 लाख रुपये असे नमूद करण्यात आलेली आहे. सदर शासन शुद्ध पत्रकानुसार 20 लाख रुपये ऐवजी 15 लाख रुपये असे वाचण्याचे शुद्ध पत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. वय वर्ष 18 ते 35 व 36 ते 45 वय असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारीकरिता विमा छत्र रक्कममध्ये सदर बदल करण्यात आलेला आहे. विमा हप्ता रक्कम पूर्वीप्रमाणेच आहे. केवळ विमा छत्र रक्कम 20 लाख रुपये ऐवजी 15 लाख रुपये करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सन विमा छत्र नूतनीकरण हे सन 25-26 या वर्षाकरिता असणार आहे. तर सदर विमा छत्र योजना राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी व कार्यरत निवृत्त अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांच्यासाठी असणार आहे. धन्यवाद.